तिनं 2-3 दिवस नव्हती तर कोणी कोणाला संग भांडलं नाही. तर तिनं आले की रोज एका संग भांडणच करून चली, बाई असो की माणूस असो. माणसाला म्हणाली तुझी फेक आयडी आहे, बाईला म्हणाली तुझी फेक आयडी आहे.
म्हणजे काही मला एक चालू आलं ना. ऊन आहे तिकडे?
हम्म. नाही.
आती.
आलं की. हम्म. हम्म. काढा म्हणून आले ते निघून जाते ते काढल्यास.
आणि मग?
हम्म. ते उद्या विचारेल मी गौरवला.
नाही.
हम्म.
लपवा.
हम्म.
चॅनलवरील वापरकर्ता लपवा.
लपवा म्हणून ब्लॉक आहे का ते?
हम्म.
अच्छा.
म्हणजे डायरेक्ट आटून काढी आटून लपवा म्हणजे ब्लॅकमध्ये येईल.
हम्म. हम्म. ठीक आहे. उद्या तिने आली की करेल.
हम्म?
उद्या तिने आली ना तर.
हे देख आणि ना आठ बोट दाबलं ना.
हम्म. हम्म.
आणि दाबलं ना.
हम्म.
करलो ना मग करलो ना. हम्म?
हा. बाई बाईला सांगू नाही तर का बाईनं माणसाला सांगाल? कोण्या माणसाला सांगाल का मग बाई बाईला सांगू नाही तर? मी तर गावात कोणाशी बोलना, गावात कुणाला सांगना माझ्या गोष्टी. मला काय माय बहीण नाही, काही नाही. सांगितलं कोणाला तर हिला काय झालंय, असं सांगितलं तसं सांगितलं. मग का पळून आले का तिथं? सगळी आपली तोडमोड होऊन फारकत होऊन आले. एखादी गोष्ट बाईला बाई सांगितलं तर.
मला एवढं ऐकलं बघ, थोडंसं राहिलं.